नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा, आवक आलेली दोन हजार एकशे पन्नास क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये. बाजार समिती मानवत, आवक आलेली एकोणपन्नास क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार नऊशे एकसष्ट रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती मुरुम जात आहे गज्जर, आवक आलेली दोनशे एकाहत्तर क्विंटलची. किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे सत्तावीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे दहा रुपये. बाजार समिती करमाळा जात आहे काळी, आवक आलेली एक क्विंटलची. किमान दर आहे आठ हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार नऊशे एकोणसत्तर क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती जालना जात आहे लाल, आवक आलेली तीनशे शहाण्णव क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली पाच हजार चारशे सत्तावीस क्विंटलची. किमान दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे ऐंशी रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.